Hello students.
Hi teacher.
Okay, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ. ओके, आता इथे पहा, तुमच्यासमोर काही बाण ठेवलेले आहेत. हे काय आहे?
बाण.
आता ह्या बाणाची जी दिशा आहे ती माझ्या उजव्या हाताला आहे, बरोबर? सगळे बाण कोणत्या दिशेला चाललेले आहेत? उजव्या दिशेला, बरोबर? आता तुम्हाला काय करायचे आहे? यांची दिशा बदलायची आहे. म्हणजे उजव्या बाजूचे जे बाण आहेत ते आता सगळे कुठं आले पाहिजेत? डाव्या बाजूला. मग त्यासाठी एक अट आहे. काय अट आहे की तुम्ही तीन बाण हलवू शकता. किती बाण हलवू शकता? तीन. तीन बाण हलवून तुम्हाला या बाणाची दिशा बदलायची आहे. ओके, करायची सुरुवात? ओके, पहिली आहे स्वानंदी. स्वानंदी रेडी बेटा? Okay, start. Okay, एक बाण हलवलाय स्वानंदीनी. एक, अजून एक चान्स आहे स्वानंदी. दोन, आणखीन एक चान्स. पण स्वानंदी, हे सगळे बाण जे आहेत ते एकाच डायरेक्शनमध्ये चालले, त्यांची डिरेक्शन चेंज झाली का? नाही. ओके, नेक्स्ट. नेक्स्ट कोण येतंय? चला, श्रीराज येतोय. श्रीराज ये बेटा. Okay Shriraj ready? Okay, start. चला, एक स्टिक उचललेली आहे, बरोबर. एक, आणखीन दोन चान्स आहेत बाळा तुला. चला, दुसरं पण उचललं आहे त्यांनी, आणखीन एक चान्स. Last chance. Okay, श्रीराजने इथे ठेवलेलं आहे, पण बाणांची दिशा बदलली का? नाही. मी ज्या फॉर्मेशनमध्ये ठेवलं होतं ते फॉर्मेशन काही तयार झालं नाही. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आता आलेला आहे पंकज. पंकज रेडी बेटा? Okay, start. तीन बाण हलवून बाणाची दिशा बदलायची आहे. ओके, ट्राय कर, बघ जमतंय का तुला. चला, एक उचललेला आहे त्याने बाण. ओके, आणखीन एक चान्स. दोन, आणखीन एक चान्स. तीन. तुझ्या लक्षात आलं का पंकज? हे सगळे बाण आहे त्याच डिरेक्शनमध्ये आहेत, डिरेक्शन काहीच चेंज झाली नाही त्यांची. कळलं? ओके, ठीक आहे, छान प्रयत्न केला तू. ओके भार्गवी रेडी? स्टार्ट बेटा.
चला, एक चान्स मिळालेला आहे भार्गवीला. आणखीन दोन चान्स बाकी आहेत भार्गवी. हां, ओके. नाही उचलायची का ती स्टिक? ठीक आहे, दुसरी. चला, एक उचललेली आहे. आणखीन एक चान्स आहे. झाली का बाणांची दिशा बदलली का भार्गवी? नाही बदलली. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, आता आलेली आहे अनन्या. अनन्या, रेडी बेटा? Okay, start. Okay, एक चान्स झालेला आहे अनन्याचा. आणखीन दोन चान्स आहेत अनन्या तुझ्याकडे. हा, विचार कर बाळा, जरा विचार कर की काय केल्याने दिशा बदलेल बरं बाणांची. ओके, चला, दोन स्टिक मूव्ह केल्यात. आणखीन एक लास्ट चान्स. ओके, पण जमलेला आहे का? नाही. ओके, आहे तसंच ठेव बाळा परत. श्रावणी आलेली आहे आता. श्रावणी, रेडी बेटा? Okay, start. चला, एक चान्स झालेला आहे, दोन आणि आणखीन एक चान्स, तीन. Very good, excellent. बघा आता, बघा, सगळे बाण आता डाव्या दिशेने चाललेले आहेत. मग अशी कोणत्या दिशेने चालले होते? उजव्या. तीन स्टिक मूव्ह करून तिने अगदी परफेक्ट बाणाची दिशा बदललेली आहे. Very nice Shravani, very good. तिच्यासाठी झकास टाळ्या वाजवा.